सेठ बन्सीधर एज्युकेशन संस्थेच्या वतीने कामगारांचा सत्कार. कामगारच देशाला प्रगतीपथावर नेऊ शकतात, संस्थाध्यक्ष गोपालदासजी मल्ल. सेठ बन्सीधर एज्युकेशन संस्थेला शंभर वर्षे पूर्ण झाले असून या वर्षात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यातीलच एक भाग म्हणून महाराष्ट्र दिन, कामगार दिनाचे औचित्य साधून शहरातील पुरुष कामगारासह महिला कामगारांचा विद्यालयाच्या प्रांगणात सत्कार करून पाचवे पुष्प साजरे करण्यात आले. आपला परिवाराचा उदरनिर्वाह करून मेहनतीने विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व देशाला प्रगतीच्या मार्गावर नेणाऱ्या कामगारांचा सत्कार व्हावा व त्यांचे धैर्य वाढावे या दृष्टिकोनातून या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये एकशे चार वर्षीय भावजी रावजी पोहरकार यांचा सत्कार संस्थाध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांच्या हस्ते करण्यात आला. कामगारांमध्ये हरीश डांबरे, संजय गायकवाड, देवीलाल गव्हाणे, विलास भटकर, नारायण भटकर, विजू आडे, राजू नेमाडे, गजानन देशकर, सोपान वानखडे, महेश अंबोरे, शांताराम आढाऊ, सुनील राऊत, शंकर देशमुख, संतोष सोळंके, विनोद परघरमोर बायड, सागर कापले, किशोर खाडे, शुभम बोदळे, कैलास साळुंके तसेच महिला कामगार असे एकूण पंचेचाळीस कामगारांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला संस्थेचे तथा शताब्दी महोत्सवाचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, प्राथमिक विभागाचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम जोशी, संचालक विष्णूजी मल्ल, अश्विनीताई खारोडे, प्राचार्य गोपाल फापट, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या सो रंजना भागवत मॅडम, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, उपप्राचार्य प्रदीप वाघ, पर्यवेक्षक राजेंद्र कोरडे, ज्येष्ठ शिक्षक मुकुंद सोनीकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. डी सी एन न्यूजकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.